Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुण्यातील रस्ते सुरक्षा आणि दुचाकी स्वारांना जबाबदार वाहन चालवण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी पुनीत बालन ग्रुपने एकवीस ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान चार दिवसीय हेल्मेट वितरण आणि वाहतूक जनजागृती मोहीम आयोजित केली होती. पुणे पोलीस, पुणे वाहतूक पोलीस आणि पुणे परिवहन कार्यालयाच्या आर टी ओ सहकार्याने या मोहिमेमध्ये एक हजार हेल्मेट्सचे वितरण करण्यात आले आहे. या मोहिमेचे उद्घाटन कौन्सिल हॉल चौक येथे अतिरिक्त पोलीस आयुक्त मनोज पाटील, पूर्व विभाग आणि वाहतूक पुणे शहर यांच्या हस्ते करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्याला A C P Nikam, D C P Sandeep Gill, zone एक कर्नल महादेव आणि A P I Prasad Dongre, Bund Garden वाहतूक विभाग यांची उपस्थिती होती. दुसऱ्या दिवशी शास्त्री चौक येरवडा येथे डी सी पी झोन चार ट्रॅफिक हिम्मत जाधव यांच्या हस्ते उद्घाटन झाले. त्यांच्यासह सरला सूर्यवंशी, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक, वरिष्ठ P I Arvind Gokhale, A C P Pranjali Sonawane आणि वरिष्ठ पी आय रवींद्र शेलके उपस्थित होते. ब्रेमेन चौक येथे तिसऱ्या दिवशी ए सी पी अनुजा देशमाने आणि पी आय मिनल सुपे पाटील यांच्या हस्ते उद्घाटन झाले. तसेच सरला सूर्यवंशी, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक उपस्थित होते. या मोहिमेच्या समारोप प्रसंगी सारसबाग येथे झालेल्या कार्यक्रमाला शोभा क्षीरसागर, दत्तवाडी वाहतूक ए पी आय सरला सूर्यवंशी, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक, आर्थिक fitness coach Sudhir Khot, Pune city boxing असोसिएशनचे सचिव मदन वाणी आणि Rotarian Sheetal Shah, Rotary district governor Pune यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. चार दिवस चाललेल्या या मोहिमेचे एकूण एक हजार हेल्मेट्सचे वाटप करण्यात आले. या मोहिमेत विमाननगर महिला club, Rotary Club of Pune, Inner Wheel Club of Pune Downtown, Rotary Club of Pune Downtown, Rotary Club of Pune Diamond, A B P महिला club, Dhruv Defence Motivation Centre, Star Boxing Academy, Antarnath Social Foundation या संस्थांच्या स्वयंसेवकांनी सक्रिय सहभाग घेतला होता.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.